इतकी बेकार गर्दी होती ना. आता निघालोय बघा तिकडं आंघोळीला नदीवर. तर आंघोळी बघा वले गार शर्ट झाले, पॅन्ट शर्ट वले गार झाले नुसत्या घामानं. एवढी बेकार गर्दी होती नदीवर. अंग हातपाय धुवायच्या आधीच इथंच आपला हातपाय धुतल्यागत झालं या. नमस्कार नमस्कार साहेबांना ओळखलं बघा, इथं भेटले बघा साहेब. माऊली इथंच भेटलं बघा नदीवर झाले अगोदर. काय बरं आहे का मग? बरं बरं, तुमचं कसं एकदम कसं आहे? येऊ का?
चाल नाहीत का?
हा नाही, एकटं ह्या गर्दीत काय शक्य आहे काय? म्हणून <laughs> वलं गार झालंय सगळं. आलो माघारी जाताना. हा तर आता निघालोय बघा नदीवर. इकडं हातपाय तर धुया धुया लागते, कारण लय बेकार वलं गार झालंय नुसतं घामानं नुसतं डबाबले, इतकं बेकार डबाबले ना घामानं. जवळजवळ दोन तास गर्दीत निघले ना या. आलोय बघा जवळजवळ आता नदीच्या ह्याच्या नदी आली तुम्हाला समोरच्या कॅमेरा मी दाखवतो.
आपण आपण सर्व भाविक पंढरपूरच्या पुण्यनगरीमध्ये आलेलो आहोत. आपले सहर्ष स्वागत करीत आहे सोलापूर ग्रामीण पोलीस. आपण व्यवस्थित चाला, गडबड करू नका. आपले पाकिट, मोबाईल फोन, आपली चीज वस्तू हे तपासून घ्या. गडबड करू नका. ढकलाढकलीमध्ये चोरी होण्याची शक्यता आहे. धक्काबुक्की करू नका माऊली. दोन मिनिट थांबून घ्या, माऊलीचा गजर होणार आहे. माऊली दोन मिनिट जागेवर थांबा. दोन्ही हात वर करा माऊली. अरे दोन्ही हात वर करा माऊली. माऊली करा हात वर, आणखी दोनचा हात वर करा. माऊलींना माऊलींचा गजर करायचा, हात वर करा. बोला पंढरपूर महाराज की, बोला विठ्ठल रुक्मिणी महाराज की. बोला माऊली सावकाश चला, माऊली सावकाश, डाव्या बाजूला चला माऊली, डाव्या बाजूला. माऊली माऊली ढकला ढकली करू नका माऊली. माऊली सावकाश चला, सावकाश, गडबड करू नका.
माऊली सावकाश चला. पोलिसांना ढकला ढकली करू नका माऊली. माऊली पोलिसांना ढकला ढकली करू नका.
तिकडे त्याला काय त्याचं काढा बाहेर, काढा त्याला बाहेर, चला काढ बाहेर त्याला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. तर बघू शकताय तुम्ही मंदिर वगैरे कशी गर्दी आहे नदीला, त्याकडेच त्याकडेच पूर्ण गर्दी आहे बघा.
खुले केले आहेत. लहान मोठ्या पालख्या, लहान व मोठ्या पालख्या त्याच दिशेने जातात. तुम्ही पाहू शकता, दीड तासात तुम्ही नामदेव पायरीचं दर्शन घेऊन बाहेर पडणार.
नामदेव पारी बघा.
फक्त केवळ तुम्हाला माहित नाही की तो मार्ग आहे का नाही. तो मार्ग खुला केला आहे. या वारीमध्ये तो मार्ग खुला केला आहे. वारकऱ्यांना विनंती आहे की त्या मार्गाचा वापर करू शकता. त्या मार्गाला गर्दी बिलकुल नाहीये. तुम्ही बघू शकता, दीड तासात ते लोक बाहेर निघतात. आम्ही खोटं काही बोलत नाहीये. दीड तासात ते लोक बाहेर निघतात. विनाकारण तुम्ही इथं चार तास घालवणार, चार तास तुम्हाला कमीत कमी तिथं उभारले अर्धा पाऊण तास झाले. इथं उभारणार, पुढे उभारणार, महाद्वार चौकीपाशी उभारणार, तिथं पुढे उभारणार. परंतु तो मार्ग आहे, कुणाला माहीतच नाहीये की तो मार्ग खुला केला आहे. त्या मार्गाचा तुम्ही वापर करू शकता. त्या मार्गावर तुम्ही दीड तासात दर्शनाला जाताय. फक्त आणि फक्त दीड तासात तुम्ही लगेच जाताय तिकडं. फक्त माऊलींना माहित नाही की तो घाट खुला केलाय. तो ते दोन्ही घाट खुले केले आहेत. त्या घाटाचा तुम्ही वापर करू शकता. चला माऊली, इथं हात वर करायचा आहे, हात वर करायचा आहे विठ्ठलासाठी. चला हात वर करा विठ्ठलासाठी, चला हात वर करा. खुले केले आहेत.
तर बघू शकताय तुम्ही मंदिर वगैरे कशी गर्दी आहे नदीला, त्याकडेच त्याकडेच पूर्ण गर्दी आहे बघा.
लहान मोठ्या पालख्या, लहान व मोठ्या पालख्या त्याच दिशेने जातात. तुम्ही पाहू शकता, दीड तासात तुम्ही नामदेव पायरीचं दर्शन घेऊन बाहेर पडणार.
नामदेव पारी बघा.
फक्त केवळ तुम्हाला माहित नाही की तो मार्ग आहे का नाही. तो मार्ग खुला केला आहे. या वारीमध्ये तो मार्ग खुला केला आहे. वारकऱ्यांना विनंती आहे की त्या मार्गाचा वापर करू शकता. त्या मार्गाला गर्दी बिलकुल नाहीये. तुम्ही बघू शकता, दीड तासात ते लोक बाहेर निघतात.
आम्ही खोटं काही बोलत नाहीये. दीड तासात ते लोक बाहेर निघतात विनाकारण. तुम्ही इथं चार तास घालवणार, चार तास. तुम्हाला कमीत कमी तिथं उभारलेले अर्धा पाऊण तास झाले. इथं उभारणार, पुढे उभारणार, महाद्वार चौकीपाशी उभारणार, तिथं पुढे उभारणार. परंतु तो मार्ग आहे, कुणाला माहीतच नाहीये की तो मार्ग खुला केला आहे. त्या मार्गाचा तुम्ही वापर करू शकता. त्या मार्गावर तुम्ही दीड तासात दर्शनाला जाताय. फक्त आणि फक्त दीड तासात तुम्ही लगेच जाताय तिकडं. फक्त माऊलींना माहित नाही की तो घाट खुला केलाय. तो ते दोन्ही घाट खुले केले आहेत, त्या घाटाचा तुम्ही वापर करू शकता. चला माऊली, इथं हात वर करायचा आहे, हात वर करायचा आहे विठ्ठलासाठी. चला हात वर करा विठ्ठलासाठी, चला हात वर करा.
आलं बघा, हात पाय वगैरे सगळं धुतलं बघा. सोलापूरवरनं जाऊन आलो. जाता जाता आपलं दर्शन घ्यावं म्हणून दोन तीन तास झालं इथं आहे बघा पंढरपूरमध्ये. बुलेट पिन आपली एकादशी दिवशी आपली बुक केली बघा मस्तपैकी जबरदस्त. सोलापूरनं जाऊन येऊन आम्ही इथं दर्शनाला आलो बघा. बुलेट बुक करून येऊन आलो. म्हणजे एका दिवशी दिवशी आपलं मस्तपैकी एखादं नवीन आपलं झालं बुक आपल्या हातनं. लवकरात बुलेट आपल्या दारात येते बघा, काय टेन्शन नाही. आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, लय बेकार. तिकडं पुलापर्यंत वरच्या पाक तिकडं बघा सगळीकडे गर्दी आहे. जिकडं बघल तिकडं गर्दी जाया. आत लय गर्दी आहे. आता इथं जरा तरी कमी आहे, पण आत लय गर्दी. बघा, पुलावर उभा राहिलोय बघा कसं काय काय एक नंबर. सगळे नदी गच्च भरून सगळे गच्च गच्च फुल्ल झालंय बघा. संपूर्ण महाराष्ट्रातनं लोक येते, जिकडं बघल तिकडं भाविक जायचे बघा. सगळं सगळी माऊली जायची बघा. जिकडं बघल तिकडं माऊली तुम्हाला दिसणार. आता गच्च भरून तुडुंब पंढरपुरात भयंकर गर्दी आहे. आत तर लय चंद्रा चिंगरे. आता म्हणलं जरा वारवसाला यावं म्हणून पुलावर आलोय बघा. पुलावरनं कसं वातावरण दिसतंय यासाठी आपलं खास पुलावर आलो, आपलं मोकळ्या वातावरणात. पुलावर सुद्धा गर्दी आहे बघा, जिकडं बघेल तिकडे गर्दीच आहे. तर दोस्तांनो, आपला आजचा व्हिडिओ आणि तुमचं माझ्यामुळं तुमचं पण दर्शन झालं बघा. इकडे मी पालखी चाललेली आहे बघा. माझ्यामुळं तुमचं पण दर्शन झालं. आणि कसा वाटला आपला हा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.